नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक विषय समजून घेणार आहोत, मराठा समाजाचा आरक्षणाचा संघर्ष. हा प्रवास सोपा नव्हता. यामध्ये न्यायालयीन लढाया, सरकारांचे निर्णय, समाजाचं आंदोलन आणि असंख्य बलिदान दडलं आहे. चला तर मग सुरुवातीपासून शेवटपर्यंतची ही कहाणी ऐकूया. एक, मंडल आयोग एकोणीसशे नव्वद. सुरुवात. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये जनता पक्ष सरकारने बी पी मंडल यांच्या अध्यक्षतेखाली एक आयोग स्थापन केला. या आयोगाचं काम होतं भारतातील मागासवर्गीय समाजांचा अभ्यास करणं आणि त्यांना न्याय मिळवून देणं. एकोणीसशे ऐंशीमध्ये आयोगाचा अहवाल सादर झाला. त्यामध्ये शिफारस करण्यात आली की इतर मागासवर्गीय समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण द्यावे. एकोणीसशे नव्वदला तत्कालीन पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी मंडल आयोग लागू केला आणि आरक्षण एकूण एकोणपन्नास पॉईंट पाच टक्क्यांपर्यंत वाढलं. पण इथेच एक मोठा प्रश्न निर्माण झाला, मराठा समाजाचा समावेश का झाला नाही? मंडल आयोगाने मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या प्रगत आहे असं नमूद केलं, त्यामुळे मराठा समाज बाहेर राहिला. दोन, एकोणीसशे सत्त्याण्णव मनोहर जोशींचा प्रयत्न. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या काळात महाराष्ट्रात शिवसेना भाजपा सरकार होतं आणि मुख्यमंत्री होते मनोहर जोशी. मराठा समाजाच्या मागण्या वाढत होत्या, त्यामुळे त्यांनी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये एक निर्णय घेतला, मराठा आणि इतर काही समाजांना दहा टक्के आरक्षण देण्याचा. पण हा निर्णय फार काळ टिकला नाही, कारण न्यायालयात याचिका दाखल झाली आणि न्यायालयाने सांगितलं की हा निर्णय सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणाचे पुरावे न देता घेतला गेला आहे. त्यामुळे हा निर्णय रद्द करण्यात आला. दोन हजार ते दोन हजार दहा सततचे प्रयत्न. या काळात तीन मुख्यमंत्र्यांनी प्रयत्न केले. विलासराव देशमुख यांनी समित्या नेमल्या, पण ठोस अहवाल आला नाही. अशोक चव्हाण यांनी सकारात्मक भूमिका घेतली, पण केंद्राकडून दबाव होता. पृथ्वीराज चव्हाण यांनी दोन हजार दहा ते दोन हजार चौदा या काळात शास्त्रीय व कायदेशीर अभ्यास सुरू केला, पण निर्णय होऊ शकला नाही. चार, दोन हजार चौदा पृथ्वीराज चव्हाण यांचा निर्णय. दोन हजार चौदामध्ये मोठा निर्णय घेण्यात आला. पृथ्वीराज चव्हाण सरकारने मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण जाहीर केलं. त्याचबरोबर मुस्लिम समाजाला शिक्षणात पाच टक्के आरक्षण दिलं. समाजात मोठा आनंद उसळला, पण लगेच न्यायालयीन अडचणी निर्माण झाल्या. मुंबई हायकोर्टाने हा निर्णय स्थगित केला, कारण पुरेसा शास्त्रीय आधार नव्हता. पाच, दोन हजार सोळा मराठा क्रांती मूक मोर्चा. दोन हजार सोळामध्ये कोपर्डी येथे एका मराठा मुलीवर अत्याचाराचा अमानुष प्रकार घडला. यामुळे संपूर्ण समाज पेटून उठला. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातून मराठा क्रांती मूक मोर्चे काढण्यात आले. या मोर्चांची वैशिष्ट्ये वेगळीच होती. न घोषणाबाजी, ना तोडफोड, शिस्त, शांती आणि एकजूट. पाच कोटींपेक्षा जास्त लोक या आंदोलनात सहभागी झाले. मागण्या स्पष्ट होत्या: आरोपींना फाशी, शेतकरी कर्जमाफी आणि मराठा समाजाला आरक्षण. पण मित्रांनो, अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच करा, कारण या इतिहासाची खरी कहाणी आपल्या प्रत्येक मराठा बांधवांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. सहा, दोन हजार अठरा फडणवीस सरकारचा निर्णय. मोठ्या दबावाखाली अखेर दोन हजार अठरामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र विधानसभेत एकमताने कायदा पास झाला. मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देण्यात आलं आणि त्यासाठी स्वतंत्र S E B C, socially and educationally backward class ही श्रेणी तयार करण्यात आली. सात, दोन हजार एकोणीस हायकोर्टाचा निकाल. दोन हजार एकोणीसमध्ये मुंबई हायकोर्टाने या कायद्याला मान्यता दिली, पण थोडा बदल करून शिक्षणात बारा टक्के आरक्षण आणि नोकरीत तेरा टक्के आरक्षण असं ठरवलं. समाजात मोठा आनंद झाला, पण लगेच हा निकाल सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आला. आठ, दोन हजार एकवीस सुप्रीम कोर्टाचा धक्का. दोन हजार एकवीसमध्ये सुप्रीम कोर्टाने मोठा धक्का दिला. मराठा आरक्षण पूर्णपणे रद्द करण्यात आलं, कारण असं सांगितलं गेलं की पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडणं असंवैधानिक आहे, तसंच मराठा समाज मागास आहे याचे ठोस पुरावे नाहीत. यामुळे समाजात मोठी निराशा पसरली.
नऊ. दोन हजार तेवीस, मनोज जरांगे पाटील यांचा उदय. या पार्श्वभूमीवर दोन हजार तेवीसमध्ये एक नवा नेता पुढे आला, मनोज जरांगे पाटील. जालना जिल्ह्यात त्यांनी उपोषण सुरू केलं. मागणी होती मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसी आरक्षणात समाविष्ट करावं. हजारो लोक त्यांच्या पाठीशी उभे राहिले. सरकारने काहींना कुणबी प्रमाणपत्र देण्यास सुरुवात केली, पण याला इतर समाजांचा विरोध होऊ लागला आणि पुन्हा एकदा संघर्ष पेटला. दहा. आजची परिस्थिती दोन हजार पंचवीस. आजही प्रश्न सुटलेला नाही. आरक्षणाचा मुद्दा न्यायालयात आहे. सरकार समित्या नेमत आहे, तडजोडी शोधत आहे. मनोज जरांगे यांचं आंदोलन अजून सुरू आहे आणि मराठा समाज अजूनही आपल्या हक्कासाठी लढतोय. हा प्रवास अजूनही अपूर्ण आहे, पण एक गोष्ट निश्चित, मराठा समाजाची एकजूट आणि चिकाटी कधीही संपणार नाही. मित्रांनो, ही होती मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्याची कहाणी. मंडल आयोगापासून ते सुप्रीम कोर्टाच्या निकालापर्यंत आणि आजच्या आंदोलनापर्यंत हा संघर्ष अजूनही सुरू आहे. पण इतिहास साक्षी आहे, मराठा समाज एक दिवस आपला हक्काचं आरक्षण मिळवेल, कारण हा समाज आहे संघर्षातून मार्ग काढणारा, त्यागातून यश मिळवणारा आणि एकतेतून इतिहास घडवणारा. जर तुम्हाला ही डॉक्युमेंटरी माहितीपूर्ण वाटली असेल तर अजून थांबू नका, लगेच हा व्हिडिओ लाईक करा, कारण तुमचा एक लाईक आमच्या मेहनतीला बळ देतो. शेअर करा, जेणेकरून हा इतिहास प्रत्येक मराठा बांधवांपर्यंत पोहोचेल. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ही फक्त सुरुवात आहे. आणखी अनेक डॉक्युमेंटरी आणि सत्यकथा आपण घेऊन येणार आहोत.